मित्रांनो, विषय ऐकून दचकलात ना? कारण ज्याप्रमाणे श्वासाशिवाय विद्यार्थी जगू शकत नाही, त्याचप्रमाणे एक क्षण सुद्धा मोबाईलशिवाय विद्यार्थी जगू शकत नाही, हेच सत्य आहे. व्यापून टाकलाय सारं जग मोबाईल नावाच्या गॅजेटने. दऱ्या खोऱ्यातून, वाड्या वस्त्यातून विद्यार्थी पण हरवत चाललाय अशीच अवस्था आहेत ना. विज्ञान आणि तंत्रज्ञानाची क्रांती आणि इंटरनेटचा अद्भुत आविष्कार, या दोघांच्या आविष्कारातून जन्माला आलेला पत्ते म्हणजे मोबाईल. मोबाईलची क्रांती झाली इतकी अफाट होती की ज्याने पहिलेच मूल कोरोनामुळे शाळा बंद असूनही ऑनलाईन शिकू लागले, स्वाध्यायाची पी डी एफ वापरून मेल करू लागले. त्या प्रगतीचा इतका मोठा वेग साऱ्या जगाला विश्वचकित करून गेला. हल्ली माझ्यासोबत कुणीच खेळत नाही, कारण सगळे मोबाईलमध्ये बिझी असतात. यात त्यांचा काय दोष, कारण मोबाईलमुळे वेळच मिळत नाही. कुठल्याही गोष्टीचा चांगला वापर करणं हे आपल्या हातात आहे, तसंच कुठल्याही गोष्टीचा वाईट व चुकीचा वापर करणं हे आपल्याच हातात आहे. मोबाईलकडे जाणारा हात, स्क्रीनकडे जाणारे डोळे थोपविणे देखील आपल्याच हातात आहे. मोबाईल चार्जिंग न असताना पाच पन्नास वेळा बोटे लावणे, त्याला एक दिवस तर काय संपूर्ण आयुष्यच मोबाईलशिवाय ठेवावे असे मूल मनोरुग्ण होत चालले आहे. हेच मुले भारताला मानसिक रोगणाचा देश बनविल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आता हेच पहा ना, मी चौथी शिकते. माझ्या वर्गातील, राज्यातील काही मुले एका चेतावणीखोर संदेशाने, एका भडकाऊ व्यक्तीच्या नादात चक्क रस्त्यावर उतरतात, परीक्षा नको म्हणतात. हे भयावह चित्र आपल्याला अस्वस्थ करीत आहे. नेटच्या परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवणाऱ्या आकांक्षा सिंग हिने कधीही मोबाईलचा वापर केला नाही. हे ऐकून असेही वाटून जातात की विशिष्ट टप्प्यापर्यंत मुलांना मोबाईलपासून निर्बंध असावे. दहा माणसे घरात असूनही कुणी कुणाशी बोलत नाही. आता काऊ चिऊच्या गोष्टी ऐकायला आजी पण मोबाईलमध्ये ॲडिक्ट झाली आहे. संवाद हरवत चालला आहे. मोबाईलचा एक दिवस थांबलेला वापर हा केवळ प्रयोग नाही, तर तुमच्या आणि माझ्यासाठी धोक्याचा लुकलुकणारा लाल दिवा आहे. पाळण्यात झोपी घातलेलं मूल मोबाईल व कार्टूनशिवाय झोपी जात नाही. आता आपण जागं व्हायला पाहिजे. मोबाईलचा एक दिवस थांबलेला वापर हे एखाद्या ऐतिहासिक घटनेसारखा वाटतो की त्या दिवशी मला टाइमपाससाठी का असेना मैदानावर मनसोक्त खेळता येतं, संदर्भ शोधताना वाचन करता येतं, आजीची गोष्ट ऐकायला मिळेल. आई बाबा खूप दिवसांबाद एकमेकाशी गप्पा करताना ते दृश्य मला पाहायला मिळेल. शेजारचे काका मोबाईल पाहता पाहता चालताना पडणार तर नाही, पुन्हा हा प्रश्न मला ऐकायला मिळेल. बाळा, तुझा अभ्यास कसा चालला, किती मजा येईल ना.
मोबाईलचा एक दिवस थांबलेला वापर गोष्टी आप मुकी, एकोलगोडेपणा, स्वमग्न ही रोखण्याची हीच योग्य वेळ आहे. घरात एक वेळची जेवणाची भ्रांत नाही, पण खिशात वीस हजाराचा मोबाईल. अरे बापरे, मोबाईल घेऊन देत नाही म्हणून अकरा वर्षाचा मुलगा आत्महत्या करतो. हे भंगलेल्या सामाजिकरणाचा सर्वात घातक रूप आहे. झोपताना पाहिले तर तो चांद मामा कोठे हरविला, अ आई पाटीवर लिहिण्याचा तो खडू कुणी पडवला. कशाला आले हे आपल्याला शहाणपण, हरवले त्यातच आपले सुंदर बालपण. आई बाबा, आता माझी एक विनंती आहे, आता तरी तुम्ही तुमचा मोबाईल सोडा. दिवसातून तरी एकदा तुमचा आम्हाला वेळ मिळेल का थोडा? याला जबाबदार आपले आई वडील. नमस्कार.